नेत्यांनी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये गेले आठ दिवस तिन्ही पक्षांनी, त्यांच्या सर्व नेत्यांनी, खास करून भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते माननीय चंद्रकांत दादा आणि व्यासपीठावरील सर्व नेते यांनी मोठं मन करून दोन पावलं पुढं दोन पावलं पाठीमागं सरकून आज एक्क्याऐंशी उमेदवारांची यादी निश्चित केलेली आहे. भारतीय जनता पार्टी छत्तीस जागावर निवडणूक लढवेल, शिवसेना तीस जागेंवर निवडणूक लढवेल आणि राष्ट्रवादी पंधरा जागेंवरती निवडणूक लढवेल. प्रत्येक प्रभागामध्ये, बहुतांश प्रभागामध्ये तिन्ही पक्षांच्या उमेदवारांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. खरं पाहता दहा वर्षांना निवडणुका होत असल्यामुळे इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. गेल्या दहा वर्षामध्ये तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी अफाट मेहनत केलेली होती. आम्ही जास्तीत जास्त तिन्ही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा जे उमेदवारी ज्या लोकांना आम्ही पदाधिकाऱ्यांना देऊ शकलो नाही, इच्छुकांना देऊ शकलो नाही, त्यांची मी सर्व व्यासपीठाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये गेले आठ दिवस.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.